नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Motivation by Ashwini या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, खास म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी. आपल्या जीवनाची सकाळ ही पाण्यापासूनच होते आणि रात्रसुद्धा पाण्यावर संपते. म्हणण्याचा अर्थ असा की आपल्याला ब्रश करण्यापासून तर रात्रीची भांडी स्वच्छ करण्यापर्यंत आपल्याला पाण्याचा उपयोग करावा लागतो. जर विचार करा की हे पाणी जर आपल्याला प्यायला मिळालं नाही, कामाचं तर जाऊ द्या, परंतु जर हे पाणी आपल्याला प्यायला मिळालं नाही तर आपली काय अवस्था होणार? आज आता एवढा उन्हाळा तापतोय तर यामध्ये आपल्याला असं व्याकुळ होतो. जर आपल्याला पाणी मिळालं नाही तर आपलं जीव असह्य होतो, आपल्याला व्याकुलता वाटते की कधी मला पाणी मिळणार आणि माझं मन शांत होणार. ही तर आजची का गोष्ट आहे मित्रमैत्रिणींनो. आपल्याला पाणी अवेलेबल आहे सर्वीकडे, पैशानीसुद्धा आपण पाणी विकत घेऊ शकतो. परंतु जुन्या काळात एक अशी प्रथा, परंपरा म्हणा की एक अशी रीतच चाललेली होती की अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. म्हणजेच सार्वजनिक ठिकाणी नदी, तलाव इत्यादी ठिकाणी अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. जिथे गुराढोरांना पाणी पिण्याचा अधिकार होता, परंतु बहुजन समाजातल्या लोकांना, अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यांना अस्पृश्य समजले जात होते. म्हणजे पाण्याला स्पर्श केला की विटाळ होतो, अशी सवर्णीयांची, उच्चवर्णीयांची मानसिकता होती. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही विचार करा की ही किती गंभीर बाब आहे, किती लाजीरवाणी गोष्ट आहे की आपण या पाण्यासाठी का मनुष्याचा सुद्धा आपण विचार करत नाही. म्हणजे जिथे गुराढोरांचा विचार होतो परंतु मनुष्याचा विचार होत नाही. हे गोष्ट तेच लोक समजू शकतात जे राबराब कष्ट करतात, घामाने व्याकुळ झालेले असतात आणि त्यांना एका घोटाची आवश्यकता असते, ज्यामुळे ते आपला नरडा सोकून सोकून जातो आणि ते पाणी पिण्यामुळे जे त्याला आनंद होते ते व्यक्ती तो आनंद तेच व्यक्ती सांगू शकतात. तर अशी दयनीय परिस्थिती होती. आपल्याला तर हे क्वचितच असं होईल आपल्यासोबत की आपल्याला क्वचित काही वेळेसाठी पाणी मिळणार आहे, परंतु आपण कुठून तरी शोध लावून पैशानी विकत घेऊन सुद्धा आपण पाण्याचा वापर करू शकतो. परंतु जुन्या काळात ही प्रथा रुढलेली होती की अस्पृश्याने जर पाण्याला स्पर्श केला तर पाण्याचा विटाळ व्हायचा. असा सवर्णीयांची तथाकथित उच्चवर्णीयांची अशी मानसिकता होती. तर आजचा दिवस हा का महत्त्वाचा आहे? कारण की आज आहे 20 मार्च आणि 1927ला याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड महाड येथे कोकणामध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. का केला असेल हा सत्याग्रह? त्यांना का काय पाणी अमृत वाटलं होतं का? नाही. त्यांना तर ते चांगले उच्च शिक्षित होते, कदाचित त्यांना थोडं पाणी मिळालं असेल, परंतु त्यांनी हा विचार केला की ज्या समाजात मी राहते आहे, ज्या धर्मात माझा जन्म झालेला आहे, ज्या समाजात माझा जन्म झालेला आहे, तिथले लोक पाण्याने असे त्रस्त झालेले आहेत, त्यांना त्यांना अशी वागणूक का दिली जाते, त्यांना का बरं अशी मानसिकता सहन करावी लागत आहे उच्चवर्णीयांची? आम्ही पण तर एक मनुष्यच आहो ना. जिथे गुराढोरांना पाणी पिण्याची परवानगी आहे पण आम्हाला काय नाही? हा विचार सतत आणि सतत बाबासाहेबांच्या डोक्यात येत होता. त्यांनी हे समूळ नष्ट करण्याचं ठरवलं होतं. तर रायगडला चवदार तळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली. बहुतेक सुरेंद्रनाथ टिपणीस नगर परिषदेचे बहुतेक अध्यक्ष होतं, तर त्यांनी काही ठिकाणी सार्वजनिक स्थळं हे खुले केलेली होती. तर त्यातलंच एक ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडलं आणि तेथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यात आला. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या तळ्यावर जाऊन पाणी पिलं आणि त्यांच्यासोबतच 5000 अनुयायी आलेले होते, त्यांनीसुद्धा ते पाणी प्यायलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा त्या तळ्यावर सगळ्यांना हे सांगितलं की या पाणी पिण्यामुळे तुमचं आयुष्य वाढणार नाही किंवा तुम्हाला अमरत्व प्राप्त होणार नाही, परंतु मनुष्य या नात्याने, मनुष्य या अधिकाराने तुम्हाला हा हक्क मिळालाच पाहिजे. या समाजातल्या प्रत्येक लोकांना समानतेची वागणूक मिळालीच पाहिजे. म्हणून 20 मार्च 1927ला समता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एवढी वाईट बिकट परिस्थिती होती, एवढी मानसिकता खालावलेली गेली होती. प्रत्येक व्यक्तीला हा समानतेचा अधिकार मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सत्याग्रह केला, परंतु हा काही कारणास्तव सत्याग्रह पुढे जाऊ शकला नाही. पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांनी बहुतेक 27-28 सप्टेंबरमध्ये पुन्हा परिषदा घेतल्या आणि 1937ला महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयामध्ये या चवदार तळे हे सगळ्यांसाठी खुले करण्यात आले. म्हणजेच उच्च न्यायालयाने अस्पृश्यांसाठी चवदार तळ्याचं पाणी हे उपलब्ध करून दिलं. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कितीही लाजिरवाणी गोष्ट रुढलेली होती. आज जर आपल्याला जर एवढ्या उकळत्या उन्हामध्ये जर आपल्याला थोडंसं घोटभर पाणी मिळालं नाही तर आपली काय अवस्था होते. तर तुम्ही विचार करा की त्या काळामध्ये पाणी असूनसुद्धा माणसांना पिण्याचा अधिकार नव्हता.
किती लाजिरवाणी गोष्ट आहे. एक छोटंसं उदाहरण आहे मित्रमैत्रिणींनो, जर का आपल्याला रस्त्याने जाताना अपघात झाला तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर हे कळलं की आपल्याला रक्ताची आवश्यकता आहे, परंतु आपल्याला रक्त अवेलेबल होत नाही, तर कुठून तरी अरेंजमेंट करून आपल्याला ते रक्त मिळतो. परंतु ते रक्त आपल्याला हे माहीत नसतं की ती कोणत्या जाती धर्मातल्या लोकांसाठी आहे, लोकांकडून आपल्याला मिळालेलं आहे. त्यासाठी प्रिफरन्स असतो की रक्त मिळणे आणि ब्लड ग्रुप मॅच करणे. तर आपण त्या रक्ताचा विचार करत नाही की त्या कोणत्या व्यक्तीने आपल्याला रक्त दिलेलं आहे. तर म्हणजे माझं म्हणणं असं आहे की आपल्याला माणसाला माणुसकी आणि त्यांचा अधिकार हे मिळालंच पाहिजे. कुणाच्या तरी एका पाऊल उचलण्यामुळे कुणाचं जर चांगलं होत असेल तर आपण का नाही समोरे जायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सिद्ध करून दिलं आहे की मनुष्याला जगण्याचा, खाण्यापिण्याचा, सगळ्या गोष्टीचा अधिकार आहे आणि संविधानात सुद्धा या सर्व बाबी दिलेल्या आहेत. पण आपण कोण होतो की माणसाला त्यांच्या हक्कापासून परावृत्त ठेवण्यासाठी आपण कोणीच होत नाही. तर तो हक्क फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला. तर जर आपल्याला कुठल्याही जाती धर्माचं रक्त लागू शकतं तर त्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी विचार केला पाहिजे की मनुष्य जात ही एकच आहे, काही वेगळी नाही. तर त्यांनी हा विचार करायला पाहिजे की प्रत्येकाला हा अधिकार मिळाला पाहिजे. आजही खेडेगावामध्ये पुष्कळशा ठिकाणी ही रूढी परंपरा जी ही रीत आहे हे अजूनही सुरूच आहे. बहुतेक ठिकाणी हा अजून दुजाभाव दिसतच आहे. हे समूळ नष्ट करण्यात आलं पाहिजे. आज बाबासाहेबांनी हे केलं नसतं तर आपल्याला पाण्याचा अधिकारही नसता. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे इतक्या डिग्र्या होत्या, त्यांनी खूप काही करू शकले असते, स्वतःच्या आयुष्याचा विचार करू शकले असते, स्वतःचं एक वेगळं जग निर्माण करू शकले असते, परंतु त्यांनी जाती बांधवाचा विचार केला, आपल्या समाजातील लोकांचा विचार केला. ज्या समाजात लोक खितपत पडलेले होते, अंधारात, अंधविश्वासामध्ये, त्यांचा ज्ञानामध्ये भर पाडण्यात आली. बाबासाहेबांच्या एका पावलामुळे सगळे अंधारातून बाहेर आले. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष हा आपसापसात नाही, तर ज्या जाती भेद समाजामध्ये रुळलेले आहे ते दूर करा. आपल्या विचारांमध्ये नवीन नवीन संकल्पना आणा, त्याच्यावर विचार करा. सगळं काही मित्रमैत्रिणींनो आपल्या शिक्षणातूनच होऊ शकतो. जर आपण विचार केला तर सगळं काही होतं. मित्रमैत्रिणींनो, जर आजचा दिवस हा उजाडला नसता तर आज आपली काय परिस्थिती असती हे आपण समजूच शकतो.
शेवटी आपण एक मनुष्य आहोत आणि मनुष्य हे मनुष्याच्या मदतीला आलेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांनी हे सिद्ध करून दिले की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. पाणी पिण्याचा सुद्धा आपल्याला आता अधिकार मिळालेला आहे. आपण सार्वजनिक ठिकाणी जाऊन आपण आपली तहान भागवू शकतो. आपल्या जीवनात हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे विचार कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. चला तर मग आपण इथेच थांबूया. तुम्हाला माझी गोष्ट कशी वाटली यावर थोडा विचार करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.